Hello guys, welcome back to my channel. मी पूजा तुमचं माझ्या चॅनलवर परत एकदा स्वागत करते. नमस्कार, कसे आहात सगळे तुम्ही? I hope सगळे छानच असाल. बघा, व्हिडिओत जसं दिसतंय तुम्हाला, तुम्हाला बघून वाटत असेल ही नॉनव्हेज रेसिपी आहे, पण तुम्ही चुकताय. ही एक प्युअर व्हेज रेसिपी आहे जी नॉनव्हेजला तोडीस तोड आहे. अशी ही फणसाची भाजी मी आज तुम्हाला सांगणार आहे कशी करायची ती. खूप उत्तम अशी ही भाजी तयार होते आणि खूप छान लागते ही खायला. तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडेल. चला तर मग सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी काय केलं आहे, बाजारातनंच चिरून मिळतं फणस, ते छान मी तेल आणि मीठ घालून उकडून घेतलेलं आहे. तुम्ही हे कुकरमध्येही करू शकता, पण कुठे कुकरमध्ये कधी कधी ना ओव्हर कुक होऊन जातं, सो त्याची तेवढी काळजी घ्या. एक दोन शिट्यात ते छानपैकी शिजून जातं. ते साईडला ठेवायचं आहे आपल्याला. आणि आता आपण नेहमीप्रमाणे फोडणी करून घेणार आहोत. मी तेलात मोहरी जिरा फोडणी घातलेला आहे आणि त्याच्यानंतर मी मसाला केलेला आहे. त्याची रेसिपी तुम्हाला माझ्या जुन्या एका रेसिपीमध्ये मिळेल, जे आय बटनवर मी तुम्हाला देईल. कांदा खोबऱ्याचा मसाला आहे. कांदा आणि खोबरं छान भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यासोबत आलं, लसूण, जिरं घालून त्याची छान मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतलेली आहे. ते छान परतून त्याला तेल सुटेस्तोवर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि नंतर मसाले, तिखट, हळद, हिंग. मी हिंग कधी आधी घालत नाही कारण ते जळून जातं, मग त्याचा सुगंध येत नाही आणि त्याचे पौष्टिक गुणधर्मही कमी होतात. सो ते घातल्यावर छान परतून घ्यायचं परत दोन मिनिटासाठी आणि पाणी फोडणी घालायचं. एकदा पाणीला बॉईल यायला लागला की आपण त्याच्यात मसाले घालणार आहोत. मी घरी बनवलेला गोडा मसाला त्यात ॲड केलेला आहे, गरम मसाला ॲड केलेला आहे आणि मीठ घातलेलं आहे. आता मी इथे एक मोठा बटाटा चिरून घालते आहे. याने काय होतं, आपल्या भाजीला चव पण खूप छान येते आणि थोडासा मसाला थिक व्हायसाठी सुद्धा हेल्प होते आणि बटाटा घातल्याने पण चव खूप छान भाजीची वाढते. छान बॉईल येईस्तोवर आपल्याला हे शिजू दे, कारण आपलं फणस हे शिजलेलं आहे, सो आपल्याला ते ॲट the एंडच घालायचं आहे. आणि बटाटा आपण कच्चा घालणार आहोत, फक्त मी तो छिलून घेतला होता, म्हणजे पील करून घेतला होता. आणि ॲट the end ज्यावेळेस आपली भाजी ऑलमोस्ट रेडी आहे त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये आपलं बॉईल केलेलं फणस जे आहे त्याचे पीसेस आहेत ते घालून घेतलेले आहेत. दुरून तुम्हाला असं वाटेल की खरंच नॉनव्हेजचे पीसेस आहेत की काय, पण नाही. खूप सुंदर रंग आलेला आहे आपल्या भाजीला, खूप छान तरी सुटलेली आहे. या मसाल्याच्या भाजीत थोडंसं तेल जास्त पडतं, पण मी तुम्हाला गॅरंटी देते एकदम सुंदर लागते ही भाजी. तुम्हाला बिलकुलही वाटणार नाही की तुम्ही व्हेज खाताय, अक्षरशः फील येईल की नॉनव्हेज खाताय म्हणून. जर ज्यांनी कोणी नॉनव्हेज सोडलं असेल आणि त्यांना आठवण येत असेल तर तुम्ही ही नक्की रेसिपी त्यांना देऊ शकता खायला. खूप सुंदर आणि खूप सोपी रेसिपी आहे आणि फणस हे बाजारात इझिली अवेलेबल असतं. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बाय.